त्यादिवशी दोघांच्याही डोळ्यात अश्रू होते. एक अभिमानाने रडत होता, एक दुःख अनावर झाले म्हणून. मी या शब्दांना काल्पनिक म्हणूच शकत नाही, कारण ही सत्य घटना त्या मैदानावरच्या प्रत्येक दगडाने, मातीने आणि तिथे उपस्थित असलेल्या त्या साऱ्यांनी अनुभवलेली असेल. दोन मित्र होते. एकजीवाने राहायचे. दोघांचेही शिक्षण एकाच बेंचवर बसून झाले होते. होते थोडे अभ्यासात कच्चे, पण शरिरसृष्टी मात्र अगदी कसलेली दोघांचीही. अकरावी-बारावीच्या वयात त्यांना पोलिस भरतीचा नाद लागला. दोघांनीही तसे कष्ट सुरु केले. एक पहाटे चार वाजता उठायचा तर दुसऱ्याला घ्यायला जायचा. मैदानी खेळांची तयारी अगदी कसून चालू झाली. मैदानात रनिंग करताना दोघांपैकी कोणी एक गळपाटला तर दुसरा त्याला हाताला धरून पळायचा. बांधून आणलेली भाकरी दोघेही एकाच ताटात दुधासोबत चुरून खायचे. दोघांनाही एकमेकांच्या अंगावरती वर्दी पाहायची होती. त्यामुळे ते दोघेही एकमेकांच्या खुराकाची खुराकाचाही विचार करायचे. सरावाचे दिवस सरता ग्राउंडवर लेखीची तारीख जाहीर झाली. दोघांनीही एकमेकांसाठी देवाकडे साकडं घातलं. मैदानी परीक्षेत दोघेही कमालीचे ठरले. दोघांचाही आनंद गगनात मावेनासा झाला. वेळ आली होती ती लेखीची. लेखी परीक्षेत पण आपण दोघं सरस ठरणार हे दोघेही बोलत होते. परीक्षा संपली. निकालाच्या आधी दोघेही कुलदेवतेला गेले. खूप फिरले. दोघेही एकमेकांच्या वर्दीचे माप काढू लागले. काही दिवसांनी निकालाची तारीख कळाली. लिस्ट लागणार आणि आपण दोघेही भरती होणार हा आत्मविश्वास त्यांचा वाढला होता. पण नियतीला काही औरच मंजूर होतं. निकाल तर लागला, पण एकाची निवड झाली तर एकाची मात्र बाजी हुकली. या लिस्टमध्ये काही तांत्रिक बिघाड झाला आहे असं म्हणत तो निवड झालेला मित्र तिथे स्वतःशीच भांडू लागला. मला माझ्यापेक्षा माझ्या मित्राच्या मेहनतीवर जास्त विश्वास आहे असं जगाला ओरडून ओरडून सांगत होता. निवड झालेला दुःखात रडत होता. आपल्या मित्राची निवड झाली या आनंदाने दुसरा मित्र आनंदात रडत होता. त्या दिवशी कोण हारलं कोण जिंकलं हे नाही सांगता आलं, पण दोघांची मैत्री मात्र जिंकली होती.